चेंदणी कोळीवाडा दत्त मंदिर रोड या ठिकाणी असलेल्या पीर बाबा दर्गा येथील फलाट क्रमांक 2 जवळील रेल्वेची सुरक्षा भिंत पडल्याची घटना 10:45 वाजण्याच्या सुमारास समोर आली आहे. या घटनेत तिथून पायी जाणारे नरेंद्र कोळी हे जखमी झाले असून त्यांच्या डाव्या पायाला दुखापत झाली आहे. तसंच त्यांना उपचारासाठी कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात दाखल करण्यात आले. तर पडलेली सुरक्षा भिंत ही अंदाजे 60 फूट लांब आणि 20 फूट उंच असल्याची माहिती ठाणे महापालिका आपत्ती व्यवस्थापन अधिकाऱ्यांनी दिली. ठाणे रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 2 जवळील रेल्वेची सुरक्षा भिंत पडून एक जण जखमी झाल्याची माहिती स्वच्छता निरीक्षक पंकज साळवी यांनी ठाणे महापालिका आपत्ती व्यवस्थापन कक्षेला दिली. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पालिका उपायुक्त Shankar Patole, Thane railway station master Keshav Tawde यांच्यासह आपत्ती व्यवस्थापन अधिकारी, कर्मचारी आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी धाव घेतली. तसंच सुरक्षेच्या कारणास्तव आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी धोकापट्टी लावून बॅरिगेटिंग करण्यात आल्याची माहिती आपत्ती व्यवस्थापन अधिकाऱ्यांनी दिली.